नमस्कार, Maharashtra Live डॉट इनमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत. छत्रपती संभाजीनगर महानगरपालिकेचा महापौर कोण होणार याविषयी अनेक दिवसांपासून संभ्रम सुरू होतं. पाच फेब्रुवारी रोजी सकाळपासूनच लोकांच्या नजरा छत्रपती संभाजीनगर महानगरपालिकेकडे होते की कोण आज घेऊन जाणार, कोण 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 दावेदार राहणार, परंतु संध्याकाळपर्यंत कोणत्याही प्रकारची हालचाल नव्हती. संध्याकाळी मात्र अचानक समीर राजूरकर आणि शिवाजी दांडगे आणि राज वान राजगौरव वानखेडे यांच्यासह गटनेते गोविंद केंद्रे हे महानगरपालिकेत आले. त्यानंतर लोकांना वाटलं की आज यापैकीच कोणीतरी एक निश्चित होणार, परंतु तसं झालं नाही. गटनेत्यांची गट गटाची जी बैठक झाली होती त्यानंतर ते कागदपत्र ते सबमिट करण्यासाठी आले होते. त्यानंतर भाजपकडून जी पत्रकार पत्रकारांसाठी जी प्रेस नोट पाठवण्यात आली त्याच्यामध्ये सांगण्यात आले की चार नाव पाठवण्यात आले. दोन दिवसापूर्वीपर्यंत तीन नावाची चर्चा होती, आज चार नाव पाठवण्यात आले. तर या चार नावांमध्ये जर बघितलं प्रामुख्याने तर समीर राजूरकर जे एक अभ्यासू नेते म्हणून ओळखले जातात, त्यांचं एक नाव आहे असं बोललं जातं. त्यानंतर अनिल मकरिये हे सुद्धा दोन वेळा नगरसेवक राहिलेले अभ्यासू आहेत, अनुभवी आहेत. त्यानंतर शिवाजी दांडगे यांचाही नाव समोर येत आहे. तसेच महेश माळवतकर हे सुद्धा सिनियर नेते आहेत, यांचंही नाव सध्या येतोय. त्यामुळे आता आगामी काळामध्ये या चारपैकी एक व्यक्ती महापौर होणार हे मात्र निश्चित आहे. या याविषयी आज पक्षाकडून चार फॉर्म सुद्धा घेऊन घे जाण्यात घेऊन गेले घेण्यात आले आहे. त्यामध्ये महापौरचे दोन आणि उपमहापौरचे दोन असे दोन फॉर्म सुद्धा घेऊन गे घेऊन गेले आहेत. त्यामुळे आता दहा तारखेला या चारपैकी एक व्यक्ती मात्र छत्रपती संभाजीनगरचे महापौर होणार हे जवळपास निश्चित झाले आहे. पक्षाकडून जरी घोषणा करण्यात आली नसली तरी देखील ही चार नाव आज चर्चेला येत आहे. या आणि अशाच बातम्या पाहण्यासाठी पाहत रहा Maharashtra Live dot in.